गुरुदेव आश्रमाला आले ते त्यांनी आमच्या आश्रमचे परिचय घेतला, आमच्या आश्रमला त्यांनी भेट दिली.
सगळ्याची आग्रहाची विनंती अशी आहे की बा इथून तुम्ही जेवण करून जा म्हणते आमच्या इथून. म्हटलं बिलकुल. आता
हा, जेवण करून जावा, खूप आग्रहाची विनंती आहे आमची.
त्या दिवशी भाऊन म्हटलं होतं की तुम्ही फक्त या लागते म्हणे तुम्हाला. तर आपली भेट कुठे झाली?
विशाल भाऊ पिसाटनं गाडी घेतली आता.
बरोबर.
आता तुमची पुढच्या बारीनं एक महिन्यातच गाडी झाली पाहिजे अशी इच्छा सर्व तुरखेड वासीची आहे.
तर नमस्कार मंडळी सगळेले, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपण आपल्या सध्या तुरखेडमध्ये आलेलो आहोत. आपल्या अकोटवरून जवळपास मला वीस पंधरा किलोमीटर येते.
पंधरा किलोमीटर.
पहा, काय योग साधला कोण देव पावला. आमचं काय विस्मरण झालं आज कार्यकर्त्याचं हे समजत नाही. या ठिकाणी जे आज इंस्टाग्रामचे आमचे सुशील दादा लोणकर यांना आज निमंत्रित केलेलं होतं आम्ही. आमच्या विठ्ठल मानकरनं ही पंधरा दिवसाच्या अगोदर गजानन महाराजांच्या विहिरीवर तुम्ही असताना तुमची व्हिडिओ कॅसेट आम्हाला दाखवली आणि त्याने मला तारीख मागितली आणि मी त्याला तीन तारीख अशी दिली की त्या दिवशी खरोखर आपल्या या या ठिकाणी विठूला म्हटलं की सुशील दादा लोणकर हे इंस्टाग्रामचे व्हिडिओ बनवतात आणि त्यांना तुम्ही त्या कीर्तनाच्या दिवशी बोलावा आणि ते खरोखर या ठिकाणी प्रार्थनेच्या वेळेपर्यंत उपस्थित झाले. पण आम्ही विस्मरण म्हणजे आमचं स्मरण राहिलं नाही, म्हणून या ठिकाणी आमचे हे सुशील दादा लोणकर यांनी या ठिकाणी यावं आणि त्यांचा आमचे अशोक मोठे ग्रामगीता देऊन सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तर इच्छा आपण थोडक्यात अशी माहिती जाणून घेऊ की म्हणजे नेमका सात दिवसाचा सप्ताह जो आहे तो कशा प्रकारे राहते.
जय गुरु. मी अशोक मोंडे, एक गुरुदेव सेवक आहे. आमच्या इथं जे सामुदायिक प्रार्थना मंदिर आहे, हा सेवाश्रम आहे आणि ही जी जागा आहे ही मंडळाच्या मालकीची जागा आहे. मंडळाने विकत घेतलेली आहे वीस वर्षाच्या आधी आणि त्यावेळेसपासून इथं सामुदायिक प्रार्थना, ध्यान, रामधून असं जे उपक्रम वंदनीय राष्ट्रसंतांनी सांगितलेला आहे तो उपक्रम इथं राबवला जातो. दरवर्षी महाराजांची पुण्यतिथी म्हणून हा सप्ताहाचा आयोजन आम्ही करत असतो आणि हा सर्व जे कार्य आहे हे या लोकवर्गणीतून होत असते. आम्ही ज्या ज्या लोकांपर्यंत आमचं कार्य पाहून ज्या ज्या लोकांपर्यंत जातो त्या लोकांना आम्ही वर्गणीची मागणी करतो. ते लोक अति श्रद्धेनं आम्हाला देतात आणि हे आमचं सगळं कार्य पार पडत आहे. आणि इथं दैनंदिनी दैन ज्या वंदनीय राष्ट्रसंतांच्या नियमानुसार आहेत त्या सर्व चालतात आणि विचारसुद्धा राष्ट्रसंतांचे सांगितले जातात. आणि महाराज म्हणतात, ही या युगामध्ये, या कलियुगामध्ये या सामुदायिक प्रार्थनेची आणि वंदनीय राष्ट्रसंतांच्या याची कार्याची किती गरज आहे. वीरवृत्तीचा जीवा उजळवा, जागृत व्हा तरुणांनो, अमुच्या जागृत व्हा तरुणांनो, असा वंदनीय राष्ट्रसंतांचा विचार आहे आणि तो घराघरात पोचावा हे या व्हिडिओच्या माध्यमातून या दादांनी आमच्या इथपर्यंत आमच्या श्री गुरुदेव आश्रमाला आले, ते त्यांनी आमच्या आश्रमचे परिचय घेतला, आमच्या आश्रमला त्यांनी भेट दिली आणि एका कळकळीच्या वृत्तीनं त्यांनी या आश्रमचं कुठंतरी लोका लोकांमध्ये लोकांपर्यंत हा आश्रम गेला पाहिजे आणि याचं महत्त्व लोकांना कळलं पाहिजे, हे त्यांच्या विचार, त्यांचे सुद्धा विचार आणि आमचे सुद्धा विचार या माध्यमातून हे तुम्हाला मुलाखत देतो. धन्यवाद. जय गुरु.
चला, खरंच आमच्यासारख्या युवा पिढीला म्हणजे तुमच्यापासून काहीतरी शिकायला भेटते की नाही, असं व्हायला पाहिजे पुढे चालून.
हा हा
नमस्कार, मी सुनील गायनकर, गुरुदेव सेवा मंडळाचा एक सेवक आहे आणि सध्या गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून मी हार्मोनियम वादनाचा कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय कीर्तनकार.
बरोबर
आधी मी संदीपाल महाराजसोबत पाच सहा वर्ष केलं, आम्ही दोघंही होतो आणि आता मी रामपाल महाराजसोबत सप्त खंजिरी वादक यांच्यासोबत मी पेटी वाजवायचं काम करतो.
बरोबर.
सप्ताहाचं म्हणजे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची छप्पनी पुण्यतिथीचा हा महोत्सव चालू आहे इथं. आदरणीय आमचे गुरुवर्य एकनाथ महाराजजी राऊत यांच्या अमृततुल्यवाणीतून हा ग्रामगीता तत्वचिंतन सप्ताह सुरू आहे आणि त्यामधून गावात रोज हा उपक्रम असा आहे की याची सकाळी ध्यान असते, त्यानंतर रामधून निघते आणि सायंकाळी हे सामुदायिक प्रार्थना असते. या माध्यमातून हे लहान लहान मुलं घडत आहेत. इथं रोज एक आधी आता मै मे महिन्यामध्ये आमचे आदरणीय अशोकदादांनी इथं वर्गासारखं म्हणजे शिबिर घेतलं.
शिबिर
या मुलं इथं पंचवीस ते तीस मुलं मुले आहेत, मुलं आणि मुली यांच्यावर तो प्रयोग केला आणि त्यातून चांगले घडले मुलं. भाषणं, काल एक लहान मुलाचं भाषण झालं, ते मुलं असे भाषण देतात, भजनं म्हणतात.
भाषणं देतात, भजनं म्हणतात चांगले चांगले लेकरं. जर आज जर त्या मुलांचे जर भजनं भाषणं जर दिले असते तर ते अधिक चांगलं झालं असतं. अशी जर समजा मला तू इथून सांगितलं होतं की बा येऊन राहिले, पण ते आम्ही या कार्यक्रमाच्या चिंतेत ते विसरलो, त्याबद्दल तुमची सुद्धा माफी मागतो.
हा हा हम्म हम्म नाही नाही ठीक आहे ना, ठीक आहे ना, नाही नाही नाही
त्यांना सांगितलं होतं मी जर गेलो कुठे तर लक्ष देजा.
धन्यवाद.
धन्यवाद.
चालते, जय श्रीराम. तर अशा प्रकारे मंडळी इथचा कार्यक्रम तर आटोपला. सगळ्याची आग्रहाची विनंती अशी आहे की बा इथून तुम्ही जेवण करून जा म्हणते आमच्या इथून. म्हटलं बिलकुल आता
हा, जेवण करून जावा, खूप आग्रहाची विनंती आहे आमची, सगळ्यांची विनंती आहे.
चला चला, नाही तर काय असं वाटलं नाही का तेवढा सपोर्ट भेटेल म्हणून. म्हणजे त्या दिवशी भाऊन म्हटलं होतं की तुम्ही फक्त या लागते म्हणे तुम्हाला.
हा, तुम्ही या.
तर आपली भेट कुठे झाली?
आपली विहिरीवर गजानन महाराजच्या भेट झाली होती, त्यावेळेस सांगितलं होतं तुम्हाला की बा सप्ताह आहे की या म्हणून.
गजानन महाराजची विहिरीवर झालती. तर तो एवढा तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला आपल्या इंस्टाग्रामवर, अडीच ते तीन लाख लोकांनी व्हिडिओ पाहिला तो. अजून काय पाहिजे? चला चालते, जय श्रीराम.
हा, जय श्रीराम.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
तुमची युट्यूब आहे, तुम्ही मोबाईलवरच असतो ना दुकानात, मग काय तर
हो काय त्याच्याच फोन आला मला, ते बोलाल ना.
नाही, मॅच बोलावलं नाही ते.
चला राहू काय.
ओळखीचं वाटून राहिले.
हा, यावर्षी इकडे निवडणुकीत उभं राहायचं म्हटलं पाहिला
हो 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 ना, काही वांधा
नाही. येतो ना आता थोडे थोडं.
इथं ओळखीचे म्हणजे पहिली आकोटची रेल्वे चालू करायला आहे तुम्ही.
हो, आता खांडव्याची करू.
हा, आता खंडव्याची कर नाही, हे मूर्तिजापूरची करा लागेल ना.
मूर्ती पुरतं म्हणू का दिली मग?
ते नाही तर काय, तर परतवाडा शकुंतला.
बर, तर मंडळी आपली अकोट अकोला रेल्वे चालू होईल आहे.
हा हा.
आता खंडव्याची पहिले रोजी पहिले इकडची करू मूर्तीच्या.
पहिले हे मूर्तिजापूर हाल होऊन राहिले प्रवाशाचे.
पक्ष तर सांग द्यायले कोणता आहे ते.
आपलं एकच लक्ष, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम,
हा, फोटो
जय श्रीराम. घ्या बाईचा फोटो घ्या.
काय काय वेळ झाला तुला पंधरा वीस मिनिट झाले. हो, कृषी शाळेतले की अजून ते हे वादक हा? असं. तर मंडळी आपण करू आता इथं जेवण. फायनली आपण जेवणाच्या इकडे पोहोचलेलो आहोत सध्या. तर आदित्यचं म्हणणं आहे की हे आफ्टर अ लॉंग टाइम, लई दिवसानंतर ध्रुवण पाहिले. अरे आपण अं, तिकडे गेलतो तर तेव्हा हेच होते का?
हा हा, तेव्हा गोल होते आपण.
नाही, हे नव्हते, गोल होते. चला आता मस्तपैकी जेवण करू आपण. स्वादिष्ट मस्त जेवण झालं आमचं. तर तुमचा परिचय देऊन द्या आणि इथं आपण जेवण केलं मंडळी.
माझं नाव नंदकिशोर नरोळे, तुरखेड. गुरुदेव मंडळा मंडळाला माझ्याकडून जेवण होतं आज.
म्हणजे अच्छा, रोज वेगवेगळ्या इथं असते काय?
हा, वेगवेगळ्या घरी.
वेगवेगळ्या ठिकाणी असते. आज यांचा होता आणि तुमचा योगायोग तुमच्या
आज माझ्याकडे होतं.
आज योगायोग समजा मग तुमच्या इथे जेवण झालं. जिलबी ते एक नंबर. दोन जिलबी दोन दोन देऊन राहिले बाबा. जय श्रीराम, जय श्रीराम.
दोघं
दोघं मुळे तुम्ही
सोबत डुएट आपला
असं.
मांबाशी मांबाशी.
चला, तुमच्या मनापासून खूप खूप आभार की तुम्ही आम्हाला संधी दिली या ठिकाणी या.
तुम्ही या अजून पाच तारखेला अजून आहे सकाळी.
बिलकुल बिलकुल, सांगा ना मंडळीला.
पाच तारखेला अजून आहे आणि पूर्ण गावाची फेरी आहे, त्यामुळे अं, चांगला आहे हे होऊन जाते. प्रतिसाद चांगला आहे.
जय श्रीराम मंडळी. अशा प्रकारे हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विशाल भाऊ पिसाटनं गाडी घेतली आता.
बरोबर.
आता तुमची पुढच्या बारीनं एक महिन्यातच गाडी झाली पाहिजे अशी इच्छा सर्व तुरखेड वासीची आहे.
बापरे बाप, लय झालं ना हे.
चौदा पंधरा लाख कितीची हो अशी गाडी झाली पाहिजे तुमची, अशी इच्छा आहे बा.
चालते, असाच तुमचा आशीर्वाद असो बा.
नाही नाही, पण झाली पाहिजे.
झालं तर नक्कीच मारुती रायाच्या कृपेनं.
हा, शंभर टक्के होतेच.
बरं ठीक आहे, चला जय श्रीराम.
हम्म.
हा,
जय श्रीराम.
चला येतो मी.